नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या Helping MK YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाच्या दोन अपडेट आपल्याकडे आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी सांगतो काय अफवा सुरू आहे भरतीबद्दल. एका पेपरला येते की 15 सप्टेंबरपासून भरती आणि अद्याप फॉर्म भरून घेतले नाही, नाही वय संधीचा GR. तर मित्रांनो, सविस्तर चर्चा करूया. बघा, बातमी आहे नागपूर पोलीस अधीक्षक आणि आयुक्त यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने जून महिन्यामध्ये मे बी 15 जूनपर्यंत यांना प्रतिज्ञापत्र सादर करायचे होतं, ॲफिडेविट. तर यांनी अद्याप ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र सादर केले नाही. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यांना उपसचिवांना म्हणजे गृह विभागातील जे उपसचिव आहेत त्यांना अवमानना नोटीस दिलेली आहे. तर बघा, पोलिसांची पदे भरण्याला दिरंगाई, उपसचिवांना नोटीस. तर आपण पाहिलं असेल मागे पण की 447 नागपूर शहर आयुक्तालय आणि 391 पोलीस अधीक्षक यांनी रिक्त पदांचा आकडा दाखविलेला होता. परंतु याबद्दल भरती तुम्ही कधी घ्याल, म्हणजे हे पदे कधी भराल याबद्दल तुम्ही ॲफिडेविट द्या, प्रतिज्ञापत्र. तर ते गृह विभागातल्या अधिकाऱ्यांनी दिलं नाही. तर या संदर्भातच त्यांना आता नोटीस बजावण्यात आलेली आहे, अवमानना नोटीस. तर बघा, शहर व ग्रामीण विभागातील पोलिसांची रिक्त पदे भरण्यास व नवीन पदे निर्माण करण्यास दिरंगाई होत आहे असल्याची बाब लक्षात घेता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी गृह विभागाचे उपसचिव अरविंद शेट्टे यांना अवमान नोटीस बजावून येत्या शुक्रवारपर्यंत स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, ही आजचीच बातमी आहे नागपूर लोकमतची. तर येत्या शुक्रवार म्हणजेच की आज मंगळवार आहे, तर 3 दिवसात त्यांना आता मोहलत दिलेली आहे की तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करा. तर बघा, 2 मे रोजी वित्त विभागाकडे पाठविला, त्यावर अद्याप अंतिम निर्णय घेण्यात आला नाही. तर बघा, हे गृह विभागाला अतिरिक्त पदे निर्माण करा याबद्दल त्यांनी विचारणा केली होती. तर व्हिडिओ जास्त मोठा होईल मित्रांनो, फक्त एवढं सांगू शकतो की तुम्हाला आता यांना लवकरात लवकर उत्तर द्यावं लागेल. आणि दुसरी महत्त्वाची एक अपडेट अशी आहे की बघा, राज्यात सप्टेंबरपासून 10,000 पोलिसांची भरती. तर मी आता तुम्हाला मागेही सांगितलं मित्रांनो की गृह विभागात मी आणि आपल्या ग्रुपचे मुलं DSP sir वगैरे आम्ही जेव्हा गृह विभागात गेलो तर तिथल्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की भरती 2 वर्षाची एकत्रित घ्यायची आहे आणि मोठी भरती घ्यायची राहिली तर वित्त विभागाची परमिशन लागते. तर बघा, हे 10,000 आकडा फक्त एक यांनी तर्कवितर्क आहे आणि हे फक्त दरवेळेस सोलापूरच्याच पेपरात येतात. आपण गृह विभागातील अधिकाऱ्यांना म्हटलेलं आहे की सर, ही बातमी तुम्ही देता का? तर हे बोलले नाही, आम्ही अशी ऑफिशियली बातमी कधीच देत नाही, आम्ही सरळ अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय म्हणजेच की ADG ऑफिसमधून थेट जाहिरातीसाठी नमुना तयार करून पाठवतो. तर ही पूर्णपणे एक अफवा आहे, तर्कवितर्क लावल्यासारख्या गोष्टी आहे. अद्याप फॉर्म भरून झालेले नाही आणि 10,000चाच आकडा येत आहे. आता मी तुम्हाला एक आकडा दाखवतो की जो 31 मार्च 2025 पर्यंतचा रिक्त आहे आणि यामध्ये हा 10,000 सांगत आहे पेपरवाला. तर ठीक आहे, मी तुम्हाला आता सविस्तर सांगतो. हे बघा, आपल्याकडे एक डाटा आलेला आहे. तर पहिल्या क्रमांकाचे पद बघा, पोलीस महासंचालक, अप्पर पोलीस महासंचालक, विशेष महानिरीक्षक. असो, आपल्याला महत्त्वाचे पद काय आहे की पोलीस शिपाई. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, पोलीस नाईक, पोलीस चालक, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई, चालक, पोलीस शिपाई, PC to ASI. तर ASIपर्यंतच्या पदापर्यंत PCचं प्रमोशन होते. तर हा बघा, एकूण मंजूर आकडा बघून घ्या तुम्ही किती आहे. टोटल 2,07,065 आणि कार्यरत आहे 18,500, 1,85,896, 14,869 PC to ASI हे पदं रिक्त आहेत. आणि इतर जे कर्मचारी आहेत, चालक वगैरे, या संदर्भात अजून पदे रिक्त आहेत. तर अशा एकूण आकडा 14,869 आहे. म्हणजेच की येणारी भरती ही सुद्धा मोठी होणार आहे, ज्या प्रकारे गृह विभागातील साहेबांनी आम्हाला एक सांगितलं. तर आता यामध्ये 10,000चाच उल्लेख आहे मित्रांनो. बघा, ही बातमी दरवेळेस एकच प्रिंट कॉपी येते आणि अंदाजित अर्ज 11 लाख. तर तुम्ही पाहिलं असेल की अंदाजित अर्ज नाही, परफेक्ट आकडा 17 ते 18 लाख. 2 वर्षात ज्या भरत्या झाल्या 18,000, 17,000, यामध्ये 17-18 लाखच्या दरम्यानच अर्ज होते. आणि 15 सप्टेंबरपासून चाचणी. आता मला सांगा, फॉर्मच भरून नाही घेतले आणि चाचणीची डेटही येऊन गेली. फॉर्म भरून घेतल्या जातील, कंपनी निवड होते, त्यांचे RFDची OMR शीटसाठी टेंडर, अशा भरपूरशा प्रोसेस आहे. त्याच्यानंतर जाहिरात सुटून फॉर्म भरून घेतल्या जातात, त्याच्यानंतर लेखीचा दिनांक असतो आणि त्याच्यानंतर ही सर्व सर्व प्रोसेस असते. आणि यामध्ये लगेच 15 सप्टेंबरपासून चाचणी. हे सर्व अफवा गोष्टी आहे. कोणीतरी क्लासेस अकॅडमी संचालकवाले वेळोवेळी ह्या पेड बातम्या देत असतात, इतकंच सांगू इच्छितो. आणि तुम्ही हा आकडा सुद्धा पाहिला असेल, 14,869 पोलीस शिपायांची रिक्त पदे. माझ्या तरी मते हे 2 वर्षाचा आकडा आहे. तर होऊ शकते याच्यात अजून वाढवीन, कारण नव्याने पोलीस स्टेशन वगैरे निर्माण झालेली आहे. तर ते बघू अंतिम आकडा काय येतो. परंतु अशा धूलतापा अफवांना बळी पडू नका. लवकरच जाहिरातसुद्धा पाहायला भेटेल. आता ते इंटरनल बाबी आहे. पोलीस प्रशासन कुठल्या प्रकारे काम करते हे तुम्हाला माहिती आहे. फॅक्सनी पत्र परिपत्रकं निघतात, ईमेलनी निघतात. त्याच्यामुळे काही ऑफिशियली आल्याशिवाय या गोष्टींना हे देऊ नका की 15 सप्टेंबरपासून होईल. आणि महत्त्वाचा विषय असा असतो मित्रांनो की बऱ्याचशा उमेदवारांच्या वयोमर्यादेचा इश्यू आहे, म्हणून ते घाबरून जातात की सर, 15 सप्टेंबर म्हटलं आहे तर आमचं वय बसेल की नाही. तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की गृह विभागाने प्रस्ताव पाठवलेला वयसंधीचा. आता ते वर्ष कोणाला देतील कोणाला नाही, त्या इंटरनल बाबी आहे, गोपनीय बाबी आहे. त्याच्यामुळे गोष्टीकडे लक्ष देऊ नका. जर मोठा भाऊ भरती देईल तर ऑब्वियसली लहान पण देईलच, त्याच्यामुळे ते गोपनीय आहे. आणि आता जर वयाचा GR आला तर सर्व स्पष्ट होईल. कृपया अशा धूलतापांना बळी पडू नका. हे पेपर पूर्णपणे एकच बातमी वेळोवेळी चालते. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जोपर्यंत ऑफिशियली परिपत्रक येत नाही तोपर्यंत याला वयवाढ भेटेल का, त्याला वयवाढ भेटेल का, या यूट्यूबरनं हे म्हटलं ते म्हटलं, तसं नाही आहे. गृह विभागात कोण जातो, कोण तिथे कोणाला भेटतो हे तुम्हाला माहिती आहे. जर ते अधिकारी आपल्याला उघड नाही सांगत तर मग या यूट्यूबर लोकांना कसं सांगणार आहे की 91 बसेल की नाही, 92 बसेल की नाही. त्याच्यामुळे या गोष्टीवर लक्ष देऊ नका. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमार्फत माहिती समजली असेल. तर हे महत्त्वाचं पत्र आहे आजचं पेपर कटिंग, की ज्यामध्ये गृह विभागाच्या उपसचिवांना ओमांना नोटीस दिली. लवकरच आता आपल्याला 2-3 दिवसात काही बातमी पाहायला मिळेलच, कारण यांना उत्तर तर द्यावंच लागेल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद.